थोरवे साहेब, कर्जत विधानसभा संघटक शिवरामजी बदे, कर्जत तालुका प्रमुख सुदामजी पवाळी, कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमरजी मिसाळ, माजी सभापती राहुलजी विशे, अल्पसंख्याकचे अध्यक्ष भाई भाई बदे गुरुजी, असलमभाई, फैजभाई, लालाभाई, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे त्या सर्वांचं मी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. पक्षप्रवेश सोहळा हा कळंब विभागातील कार्यकर्त्यांचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होत आहे. या 2 दिवसापूर्वी हर्षद निरगुडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून जो पक्षप्रवेश त्यांचा झाला, त्या पक्षप्रवेशामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आमदार साहेबांच्या कार्यावरती, शिवसेनेवरती विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तशाच पद्धतीचा हा पक्षप्रवेश सोहळा आज या ठिकाणी होतोय. सर्व पक्ष हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होतो. संतोष वसंत मोडक उपसरपंच आहेत कळंब ग्रामपंचायतचे, उबाठामधून आपण या ठिकाणी त्यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे. संतोष वसंत मोडक, सुनीलजी बाळू माळी उपशाखा प्रमुख उबाठा, विजय नामदेव बदे,
स्वागत आहे.
विजयजी नामदेव बदे, रेश्मा रमेश बदे ग्रामपंचायत सदस्य कळंब, सुगंधा शंकर माळी, सचिन सोनकर,
विजय स्वागत आहे.
सचिन रमाकांत मोडक, रईसभाई गुंबेरे ग्रामपंचायत प्रमुख उबाठा,
स्वागत आहे.
योगेश मोरे, गुरुनाथ बदे, सुनील पोद्दार, कुणाल पोद्दार, गुरुनाथ बदे, भीमा मुकणे, सुरेश वाघ, भीमा सवारे, नरेश मारुती वाघ, सचिन चौरे, संजय वाघ, रवींद्र सवारे, रुपेशजी सवारे, मनीष वाघ, अजय वाघ, ज्ञानेश्वर मुकणे.
स्वागत आहे.
यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टपरी संघटनेचे जे सभासद आहेत ते सर्व सभासद या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. जनार्दन खंडू बदे, अस्मत लोगडे, मंगल खंडू सातवे,
स्वागत आहे.
पंढरीनाथ नामदेव बदे, कृष्णा जैतू बदे, जावेद अब्बास कुरेशी, असलम इब्राहिम कुरेशी, आसिफ मौला लोगडे, जनार्दन एकनाथ शेळके,
स्वागत आहे. स्वागत आहे.
अशोक विठ्ठल डुकरे, शादाब लोगडे. कुणाचं नाव राहिलं असेल तर त्यांनी पुढे यायचं. आलेले असतील ते उपस्थित असतील आणि नाव राहिलं असेल त्यांनी या.
स्वागत आहे.
मंगल सातवे, मंगल सातवे.
स्वागत आहे.
या सर्वांचा आज या ठिकाणी आमदार साहेबांच्या कार्यपद्धतीवरती शिवसेनेवरती विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी आमदार साहेबांच्या वतीने झाला असं मी जाहीर करतो.
बसून घ्या सर्वांनी.
बसू आम्हाला. बाळू एकच, बाळू एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. बघा अजून बरोबर. हा चालू आहे. नंतर नंतर आत्ता नको थांब.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारासमोर नतमस्तक होतो. आणि आज माझ्यासाठी आणि माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी कळंब हा गेली कित्येक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला होता, परंतु मधल्या काळामध्ये शिवसेना दुभंगली गेली आणि माझे बरेचसे सहकारी त्या ठिकाणी उबाठामध्ये होते आणि आज त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेमध्ये सोडवी या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. मी सर्वप्रथम या सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आज ज्यांचे प्रवेश झाले ते सन्माननीय जनार्दन खंडू बदे असतील, विजय नामदेव बदे, असलमजी लोगडे, मंगल खंडू सातवे, पंढरीनाथ नामदेव बदे, कृष्णा जैतू बदे, जावेद अब्बास कुरेशी, असलम इब्राहिम कुरेशी, असीम मौला लोगडे, जनार्दन एकनाथ शेलके, अशोक विठ्ठल डुकरे, शादाबजी लोगडे, संतोष माझा सहकारी वसंत मोडक, सुनील बाबू माळी, रमेश रमेश बदे, सुगंधा शंकर माळी, सचिन सोनकर, सचिन मोडक, रईस भुपेरे, योगेश मोरे, गुरुनाथ बदे, सुनील पोद्दार, कुणाल पोद्दार, गुरुनाथ बदे, भीमा मुकणे, सुरेश वाघ सावरे, नरेश मारुती वाघ, सचिन चौरे, संजय वाघ, रवींद्र सवारे, रुपेश सवारे, मानस वाघ, अजय वाघ, ज्ञानेश्वर फुले, संतोष मोडक उपसरपंच, शाखा प्रमुख सुनील बालू माळी आणि ग्रामपंचायत सदस्य असणारे रमेश बदे, सदस्य भटा सुगंधा माळी आणि सचिन संघटक सचिन सोनकर. मी आवर्जून या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या ज्या ठिकाणी नावे यासाठी घेतलेली आहे की आज जे कळंब गावातील आणि या संपूर्ण परिसरातील ज्या ज्या त्यांचा प्रवेश या ठिकाणी आज शिवसैनिकांचा होत आहे ते अतिशय मातब्बर असे सगळे शिवसैनिक. माझी बऱ्याच दिवसापासून ती खंत होती की ज्यावेळेस शिवसेना दुभंगली गेली तेव्हापासून विजय असेल, संतोष असेल, त्या सगळ्या सुनील असेल, सगळ्यांना मी सातत्याने या ठिकाणी सांगत होतो की आपण शिवसेनेमध्ये सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे. सातत्याने मी माझा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो, परंतु आज राहुल विसे असेल, शिवरामजी बदे असतील, गुरुजी यांचे असतील आणि सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे म्हणजे असलम भाई असतील, त्यानंतर आमचा भाई खान असेल, या सगळ्यांच्या अशोक दादा आमचा मागे बसलेला आहे, तिकडे अनिल भाऊ, सगळे आपण एकत्रपणे येऊन सगळेच असणारे माझे सगळे प्रमुख पदाधिकारी, या सगळ्यांच्या सहकार्याने आमचा युवा उमेश आणि मुसा ही आमची अतिशय ग्राउंड रूटला काम करणारी जोडी, सातत्याने शिवसेना वाढली पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे सारे कार्यकर्ते, विजय तिकडे बसलेला आहे, या सगळ्यांच्याच माध्यमातून अमोल असेल, त्यानंतर माझा प्रसाद ग्रामपंचायत प्रमुख, या सगळ्यांच्या माध्यमातून सातत्याने आपण या ठिकाणी प्रवेश घेण्यासंदर्भात आपण विचाराधीन होतो. परंतु आज या ठिकाणी हा प्रवेश या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. हे माझे सगळे सहकारी पुन्हा एकदा माझ्या खांद्याला खांदा लावण्यासाठी, शिवसेना वाढीसाठी, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा एकत्रपणे या ठिकाणी आलेले आहेत. आणि कळंब गावातीलच हे सगळे सहकारी एकत्रपणे बरोबर आल्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परवा तर सांगितलेलंच आहे की ज्यावेळेस परवा ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचा प्रवेश त्या ठिकाणी हर्षल निरगुडांचा त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतोय की कळंब गावातील हे प्रमुख असणारे शिवसेनेचे, काँग्रेसचे हे सगळे शिलेदार एकत्रपणे एका विचाराने पुन्हा एकदा बरोबर आपल्या आल्यामुळे कळंब जिल्हा परिषद वार्डवर कळंब गावातील या सगळ्या सहकाऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आज मला या ठिकाणी या प्रवेशाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. खरं तर ते सगळे माझे फार जवळचे सहकारी आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये या सगळ्यांच्या सहकार्यातून संघटना एकदम मजबूत त्या ठिकाणी होईल. या संपूर्ण परिसरामध्ये कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये खांडस असेल आणि संपूर्ण ती पोशीर पंचायत समिती असेल, या सगळ्या ठिकाणी चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून उभं राहील. आपण सगळेजण सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होता आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी यश आज या ठिकाणी आलेलं आहे. हे सगळे सहकारी एकत्रपणे आपल्या बरोबर त्या ठिकाणी आलेले आहे. आणि आज आपण पाहताय की परवा 4 दिवसापूर्वीच राष्ट्रवादी आणि उबाठाने चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी अलायन्स त्या ठिकाणी केली. खरं तर राष्ट्रवादीशी सातत्याने शिवसैनिक हे आतापर्यंत 40 वर्षाचा या तालुक्याचा इतिहास आहे. या तालुक्यामध्ये संघर्ष जर माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी केला असेल, त्यांच्या वडिलांनी असेल, मुलांनी असेल, आजोबांनी असेल, हा सातत्याने काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर असणारा हा कायमस्वरूपी आपला संघर्ष त्या ठिकाणी आहे. परंतु मुठभर काही दलाल त्या ठिकाणी तयार झालेले आहेत की त्यांना त्यावेळेस सुद्धा 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला शिवसेना एक संघ असताना मी सामोरे गेलो, त्यावेळेस सुद्धा या दलालांनी त्यावेळेस त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम त्या ठिकाणी करण्यात केलेलं होतं. आणि आज सातत्याने ज्या ज्यावेळेस शिवसेनेत राहून शिवसेनेच्या विरुद्ध काम करणारी मंडळी त्या ठिकाणी एकत्रपणे आली आणि त्या ठिकाणी परवा आपण पाहिलं की त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी सांगितलं गेलं की परिवर्तन कर्जत परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी काढलेली आहे आणि परिवर्तन आघाडी म्हणून एकत्रपणे त्या ठिकाणी उबाठा आणि राष्ट्रवादी लढणार असं त्या ठिकाणी सांगितलं. पण प्रदेशाध्यक्षांना त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी मीडिया समोर सांगताना त्या ठिकाणी सांगितलं गेलं की अशी कोणतीही युती त्या ठिकाणी झालेली नाहीये, ते दिवाळीसाठी एकत्र आले होते म्हणून. या चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी स्टेटमेंट प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या सुनील तटकरे त्या ठिकाणी दिली गेली. खरं तर राज्यामध्ये आज दुष्काळ आहे, संपूर्ण परिस्थिती आपण पाहताय. कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा सातत्याने पाऊस सुरू आहे आणि ह्या पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्ही तहसीलदारांना, प्रांतांना, कृषी खात्याला सगळ्यांना त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत की या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करा आणि माझ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करा. परंतु आपण पाहताय की विरोधक दंग कशामध्ये आहे, तर परिवर्तन आघाडी करून लढण्यासाठी त्या ठिकाणी दंग झालेले आहे आणि अशा प्रकारचं विकासाला प्राधान्य देऊन शिवसेना त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि विरोधक मात्र त्या ठिकाणी परिवर्तन आघाडी करण्यासाठी गेट टुगेदर त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि म्हणजे गेट टुगेदर असेल आणि गेट टुगेदर करता दिवाळी होऊन झाल्यानंतर यांचा गेट टुगेदर सुरू झालेला आहे. हा गेट टुगेदर फक्त स्वार्थापोटी त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे. मी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी सांगत असतो की तटकरे हा प्रत्येक ठिकाणी कुटील डाव त्या ठिकाणी टाकत असतो. राजकीय आतापर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला की ज्यांच्या ज्यांच्या बरोबर त्या ठिकाणी राहणार त्यांच्या त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम सुनील तटकरे करत असतात. त्यामुळे त्यांच्याबरोबर आमची युती कधी यापुढे होणार नाही आयुष्यामध्ये. त्यामुळे जो संघर्ष मला करायचा आहे तो शिवसेना म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना घेऊन सातत्याने या लोकांशी संघर्ष त्या ठिकाणी माझा सुरूच राहणार, कारण मी प्रामाणिकपणे संघटनेचं काम या ठिकाणी करत आहे. समाजाला या ठिकाणी प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण करत असताना विकासाला सुद्धा गती देण्याचं काम आपण या मतदारसंघामध्ये सुरू ठेवलेलं आहे. सातत्याने मागच्या 5 वर्षापासून आपण पाहताय की या कर्जत मतदारसंघाचं आपण जे स्वप्न आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की या कर्जत मतदारसंघाचं नंदनवन करण्याचं काम या राज्य शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून करण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे आणि सातत्याने ही विकासाची घौडदौड ही सुरूच राहणार आहे. कारण आम्हाला खऱ्या अर्थाने जे स्वप्न या कर्जतच्या जनतेने ज्या पद्धतीने मला या मतदारसंघाचा पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे, तर सातत्याने मला त्या जनतेसाठी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करायचं आहे. आणि म्हणून आता आपण निवडणुकांना आपण सामोरं जात आहोत. नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. नगरपालिकांच्या तिन्ही नगरपालिका खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, त्या तिन्ही नगरपालिकांच्या निवडणुका 2 डिसेंबरला त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याचं प्रक्रिया आतापासून तर सुरू होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या निवडणुकांना सामोरं जात असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI आम्ही अतिशय एकत्रपणे ही अलायन्स ही पारंपरिक असणारी अलायन्स आहे आणि ही अलायन्सना एकत्रपणे घेऊन आम्ही या साऱ्या निवडणुकांना आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. परंतु राष्ट्रवादी बरोबर आमची कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी युती त्या ठिकाणी आमची होणार नाही, कारण तो विश्वासघाती असणारा पक्ष आहे आणि विश्वासघात करणाऱ्या पक्षाबरोबर आमची युती त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे आम्ही आमची अलायन्स जी आहे या मतदारसंघामध्ये तरी आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI असे अलायन्स करून आम्ही एकत्रपणे लढू. आज या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. पुन्हा एकदा संतोष, तुमचं सगळ्यांचं मनापासून, विजय मनापासून या ठिकाणी तुमचं स्वागत करतो. आणि शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता सर्वांना समान वागणूक त्या ठिकाणी दिली जाईल, सगळ्यांना आदराची वागणूक त्या ठिकाणी दिली जाईल आणि आपल्या माध्यमातून विकासाला गती देण्याचं काम सुद्धा कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये आपल्याला एकत्रपणे त्या ठिकाणी करायचं आहे. आणि याचं पाठबळ हे दिवसेंदिवस आपण पाहत चाललेलो आहे. जसे आपण त्या ठिकाणी राष्ट्रवाद्यांनी उबाठाचं गेट टुगेदर झालं आणि मुळात ओरिजिनल असणारा शिवसैनिक, निष्ठेचा असणारा शिवसैनिक, त्यांना हे पटलेलं नाही. त्यामुळे असे अलायन्स कदापि त्या ठिकाणी मानणार नाही. खालापूरमध्ये सुद्धा खालापूरच्या सगळ्या शिवसैनिकांनी असणाऱ्या त्या ठिकाणी उबाठाच्या शिवसैनिकांनी या असणाऱ्या अभद्र युतीला, आघाडीला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. आणि याच ठिकाणी कर्जतमध्ये सुद्धा जे जे शिवसैनिक आपल्या बरोबर त्या ठिकाणी आता येत आहेत, हा ओघ आता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. तर राष्ट्रवादी बरोबर युती ही कोणालाही कोणत्याही शिवसैनिकाला त्या ठिकाणी पटणारी गोष्ट नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आपल्याकडे आता त्या ठिकाणी प्रवेश करायला सुरुवात केलेली आहे. हरचंदजी निरगुडा हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. एक चांगला अभ्यासू असणारा आणि सुशिक्षित असणारा चेहरा आम्हाला त्या ठिकाणी हरचंद निरगुडांच्या रूपाने कळंब जिल्हा परिषद वार्डला त्या ठिकाणी लाभलेला आहे. मी त्यांचं सुद्धा सरपंच म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, प्रशासकीय अतिशय चांगल्या पद्धतीची पकड त्यांची सुद्धा त्या माध्यमात आहे. आदिवासी समाजामध्ये चांगलं काम करणारं हे नेतृत्व, यांना ताकद देण्याचं काम पुढील काळामध्ये शिवसेना त्या ठिकाणी करणार आहे. पुन्हा एकदा त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्यांनी ज्यांनी आज सगळ्यांनी जे प्रवेश केलेले आहेत त्या प्रवेशांच्या सगळ्या जणांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माईक नीट नाही.
सचिन रमाकांत मोडक नियुक्तीपत्र आपल्याला या ठिकाणी देण्यात येत आहे. यांची कळंब या ठिकाणी शाखा प्रमुख या पदी नियुक्ती झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
फोटो मारू.
अरे योगेश कुठे? योगेश, योगेश इकडे ये, थांब. असा फोटो. हा प्रसाद इकडे, प्रसाद पुढे पुढे.
घे जा पटकन फोटो इकडे घे.
जुन्या सहकार्यांनी संघटना वाढीसाठी दिलेलं योगदान म्हणून तो एक. राणी तुम्ही आले का? बरं. शिवरामजी बदे आणि संतोष भोईर आणि अमर मिसाळ हे पण एक मला जी काही राजकीय त्यांना माहिती घ्यायची त्या संदर्भात सुद्धा आपण त्यांच्याशी चर्चा करावी. मला एक कोकणीला प्रवेश त्या ठिकाणी मी निघतोय. सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद. चला पायऱ्यांच्या, चला पायऱ्यांच्या घ्या सगळ्यांचा फोटो. सगळ्यांनी गळ्यात पट्टे घालून घ्या, पायऱ्यांचा फोटो घ्या.
तर अशा प्रकारे
अरे रईसभाई कुठे? रईसभाई, रईसभाई
एकूणच आज जर बघितलं तर कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये शिवसेना ठाकरे गटाला आणि राष्ट्रवादी पक्षाला.
विजय कुठे? विजय फोटो घेऊ बाहेर. हा करा थोडा.
एकूणच जर बघितलं तर कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाला पुन्हा एकदा शिंदे गटाने धक्का दिलेला आहे. काही दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादीमधील हरिश्चंद्र निरगुडा आहे यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता आणि त्यामुळे जर बघितलं तर असंख्य कार्यकर्त्यांनी त्यावेळी उपस्थिती दाखवली होती. त्यामुळे कुठेतरी शिंदे गटाला एकंदरीत बळ मिळत आहे असं जिल्हा परिषद कळंब वार्डमध्ये असं चित्र एक निर्माण झालेलं आहे. त्यातच आज जर बघितलं तर पुन्हा एकदा कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी येथे प्रवेश केलेला आहे. कशा प्रकारे आपण बघू शकतो किती संख्या इथे आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी शिवसेना.
महेंद्र साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद।
धन्यवाद सगळ्यांना मनापासून, खूप आनंद झाला खरंच. तुम्ही सगळे आला. फैज भाई, फयाज भाई कुठे? ए, फयाज का फयाज की मेहनत है हमेशा. ए फयाज के साथ एक फोटो हो जाए मेरा.
आपण बघितलं सातत्याने जे पक्षप्रवेश झालेले आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्ते असतील, त्यांचा पक्षप्रवेश या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत आहे. एकंदरीत जर बघितलं तर प्रामुख्याने राहुल विषय आहे, त्यांची इथे सतत जी उपस्थिती आहे ती एक लक्षवेधी ठरत आहे. त्याचप्रमाणे एक जर बघितलं तर सध्या अमर मिसाळ यांनी देखील हे देखील आज उपस्थिती झालेले आहेत. आज की राजकीय घडामोडी जर पाहता आपण जर बघितलं तर सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या येऊ घातलेल्या आहेत आणि एकंदरीत जर बघितलं तर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. सुरुवातीला तर आपण बघितलं तर नगरपालिकेच्या निवडणुकी होणार आहेत, मात्र ह्या ज्या घडामोडी आपण बघतोय त्या येणारे जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या असतील, त्या अनुषंगाने ह्या महत्त्वाच्या घडामोडी घडताना मतदारसंघात या दिसून येत आहेत. त्यांनी घेतले का बाहेर घेतलं का? मग हे लाईव्ह ठेवू का चालू? ते घेऊ कंटिन्यू, ते पण लाईव्ह घेतात, ते पण लाईव्ह घेतात.
लेट समजलं वाटतं.
मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की शिंदे शिवसेना गटामध्ये सध्या तरी इन्कमिंग सुरूच आहे. इतर पक्षातील जे पदाधिकारी आहेत हे फोडाफोडीचं राजकारण सध्या जोरात सुरू झालेलं आहे. मतदारसंघात सध्या ते एकच राजकीय घडामोडी या पाहायला मिळतात की इतर जे कार्यकर्ते आहेत ते आता पक्ष सोडून स्वतःचा पक्ष सोडून इतर पक्षाची कास धरताना एकूण दिसत आहे. मी येथेच थांबतो.
हे विपुल, थांबलं काय? हे काय करायचं, केप का? आता लाईव्ह करतो, आता ते पण लाईव्ह करून टाकतो.